नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय मी कोकणी पंकज. आता आम्ही जात आहोत वज्रेश्वरीला, विरारला. बाईक घेऊन जात होतो आणि हा माझा भाऊ आहे, काकाचा मुलगा. आता चला तर मित्रांनो, आपण वज्रेश्वरीचे दर्शन घेऊया. आम्ही आता फायनली पोहोचलो इथे वज्रेश्वरीला. आता दाखवतो तुम्हाला आतमध्ये काय मंदिर कसं आहे, ते मार्केट आहे. प्रवेशद्वार वज्रेश्वरी. मित्रांनो, वज्रेश्वरीला येण्यासाठी विरार स्टेशनपासून बस पण आहेत, बसची व्यवस्था देखील आहे, शेअरिंग ऑटो देखील आहे. तुम्ही यायचं तर नक्की येऊ शकता, खूप सुंदर आहे. किती रुपये? वीस रुपये एक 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 द्या. बघा, वीस रुपये हे. मित्रांनो, आम्ही आता फायनली पोहोचलो इथे. पायऱ्या भरपूर आहेत. प्रवेशद्वार मंदिराच्या समोरच कासव आहे. ते मागे दाखव.
बाहेर कुठे? चला मग.
हम्म.
हा, ठेवा ठेवा.
मित्रांनो, इथे मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी वज्रेश्वरीचं दर्शन नाही दाखवू शकत, बाजूचा परिसर दाखवू शकतो. मंदिराच्या बाहेर आल्यावरती दत्त मंदिर आहे. दत्ती दत्त मंदिरच्या मागेच देवींचे फोटो आहेत, सेम टू सेम आतमध्ये आहेत हे. रेणुका देवी, वज्रेश्वरी देवी आणि कालिका देवी.
मित्रांनो, हे साड्या आहेत, ह्या देवीला वाहिलेल्या साड्या असतात, हे विकत देतात. दोनशे रुपये पर साडी आहे. तसंच मित्रांनो, बाजूला महादेवाच्या पिंड्या आहेत, चार पाच पिंड्या आहेत. त्याच्यासमोरच एक मोठी पिंड आहे महादेवाची मंदिरात, यामध्ये बघू शकाल तुम्ही. चला, खूप अंधार आहे, बघू आपण दिसते काय ती. मित्रांनो, आता आपण जातो प्रति शिर्डीला, जवळच आहे ते, वज्रेश्वरीपासून पाच मिनिटावर आहे, बाईकने किंवा फोर व्हीलरने. आता आम्ही तिकडे जातो, चला तर. मित्रांनो, वज्रेश्वरीच्या बाजूलाच म्हणजे पाच मिनिटावर प्रति शिर्डीचं मंदिर आहे. आम्ही आता तिकडे आलो आहे, साईबाबाचं मंदिर आहे प्रति शिर्डी. आता आपण इकडे जात आहोत प्रति शिर्डी, वज्रेश्वरीच्या बाजूलाच आहे मंदिर. पाच मिनिटं बाईकने पाच मिनिटं लागतील. चला तर मित्रांनो.
मित्रांनो, आपण आता प्रति शिर्डीला पोचलो आहे. वज्रेश्वरीलाच आहे. वज्रेश्वरी म- मधून इथून पाच मिनटं लागतात. आपण इथे येण्यासाठी बस स्टँडसुद्धा आहे, वज्रेश्वरी बस स्टँड. त्याच्या समोरच एक रस्ता गेला आहे, तिथे प्रति शिर्डी आहे. खूप सुंदर वाटतं इथे आल्यावरती, मन मोकळं वाटतं. किती सुंदर आहे मंदिर, सेम टू सेम शिर्डी. तसेच मित्रांनो बघू शकाल, इथे शंकर भगवान, बाजूलाच गणपतीचं मंदिर आहे, बघू शकाल तुम्ही.
तसंच बाजूला अजून एक मंदिर आहे. त्या बाजूला शंकराची पिंडी आहे. चला तर मित्रांनो, आपण आता इथून गणेशपुरीला जायचं आहे. चला तर मित्रांनो, आम्ही आता गणेशपुरीला पोचलो आहे इथे. मित्रांनो, गणेशपुरीला हे नित्यानंद महाराजांचं मंदिर आहे. इथे येण्यासाठी गणेशपुरी बस स्टँड आहे, बसने सुद्धा येऊ शकता. तसेच हे समोर दर्शनी आहे. आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळे मी आतमध्ये व्हिडिओ नाही काढू शकत. मित्रांनो, बाहेर गेल्यावर ही महादेवाची पिंड आहे. तसंच बाजूला गरम पाण्याची कुंड देखील आहे. मित्रांनो, आम्ही आता सगळं करून आता वज्रेश्वरी, प्रती शिर्डी आणि आता ह्याला आलेलो, गणेशपुरीला आलेलो. आता आम्ही जातोय घरी आता. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास सबस सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि भरपूर आता अंधार झाला होणार घरी जायला. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ भेटू आणि आम्हाला कळवा कसं वाटलं तर. व्हिडिओ आवडल्यास आम्हाला सांगा कसं तर.